मतदारांना गृहीत धरून कधीच कोणी चालू नये. आम्ही ते चालत नाहीये. तिथल्या मतदारांची एक अपेक्षा होती की काही गोष्टी आमच्या व्हायला पाहिजे, त्यासाठी आम्ही आहोत. माझा तर स्वभाव आहे, दोस्ती केली तर आमचा फेविकॉलचा मजबूत जोड असतो. राजकारणासाठी दोस्ती तोडू नये एवढं.
माझ्यासोबत मनसेचे कल्याण ग्रामीणचे आमदार raju patil आहेत आणि कल्याण लोकसभेमध्ये आपण बघितलं तर मनसेचा मेळावा सुद्धा झालेला आणि या मेळाव्याला खासदार डॉक्टर shrikant shinde यांनी उपस्थिती लावली होती आणि त्या मेळाव्याची सर्वाधिक चर्चा झाली, कारण shrikant shinde यांनी raju patil यांचा उल्लेख मित्र म्हणून केला आणि raju patil यांनी सुद्धा त्यांचा उल्लेख जो आहे तो मित्र म्हणून केलेला आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये ही मैत्री अशीच टिकेल का? माझ्यासोबत आता raju patil आहे, आपण त्यांच्याकडूनच खास जाणून घेऊयात या संदर्भात. सर, लोकमतमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल, राजकीय चित्र बदललेलं आहे गेल्या काही दिवसांपासून किंवा वर्ष जर आपण बघितलं, एक दोन वर्ष, तर त्या वर्षामध्ये आपण जी सत्ताधाऱ्यांवर आहे ती टीका केलेली आहे आणि विशेषतः ही जी टीका आहे ती shrikant shinde आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर आपण टीका केली होती. आज असं चित्र आहे की आपण सर्वजण एकत्र आहात. मनसेच्या मनसेचा जो मेळावा होता त्याला सुद्धा shrikant shinde आले होते आणि शिंदेंचा जो कार्य अहवाल प्रकाशन सोहळा होता त्याला सुद्धा आपली विशेष उपस्थिती होती. तर हे चित्र असं बदलेल अशी आपल्याला तरी कल्पना होती का?
नाही, नक्कीच हे चित्र बदलेल हे मला कल्पना होती, कारण माननीय शिंदे साहेबांनी जेव्हा तो बंड केला त्यावेळेस ही अशी काही समीकरणं होतील किंवा भविष्यात अशी होऊ शकतात हा एक अंदाज होताच. तुम्ही मगाशी बोललात की मी इतके दिवस विरोध करत होतो, परंतु तो विरोध कामांसाठी होता. आणि तुम्ही बघाल की मी जेव्हा विधानसभेला उभा राहिलो तेव्हा आमच्या मोजक्या सीट उभे राहिलेल्या आहे. आम्ही काही सत्तेत येण्यासाठी दावाच केला नव्हता. तेव्हा आम्ही हा दावा केला होता की सक्षम विरोधी पक्षाचं आम्ही काम करू आणि त्या अनुषंगाने आम्ही आमची जबाबदारी पार पाडत होतो. आणि तुम्ही बघाल की या कल्याण लोकसभेत कल्याण ग्रामीण जो माझा मतदारसंघ आहे त्याच्यात सगळ्यात जास्त निधी आलेला आहे. त्यामुळे आम्ही त्याच्यात तो एक राजकारणाचा भाग असतो, टीका करू किंवा आम्ही उपरोधिक बोलून जास्तीत जास्त निधी कसा येईल तो काम केला आणि तो काम झाला आमचं. आता जो ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने जो माननीय राजसाहेबांनी आम्हाला आदेश दिला आहे की मोदी साहेबांच्या विकास कामांना पाठिंबा देऊ, कारण त्यांचंही खरंच आहे ना, इथे समोर मोदीजींच्या समोर इथे कोणीच राजकीय नेता दिसत नाहीये आणि आपला देश एका ह्याच्यातनं जात असताना, एका फेजमधनं जात असताना अशा वेळेस प्रयोग करणं पंतप्रधान पदाबाबतीत हे काय देशाला परवडण्यासारखं नाहीये. या सर्वाचा सारासार विचार करून माननीय राजसाहेबांनी जो पाठिंबा दिला आहे तो त्या अनुषंगाने आम्ही सर्व मन लावून काम करतो इथे आणि निश्चितच इथे तुम्हाला त्याचा रिझल्टही दिसून येईल. इथेच नाही, अख्ख्या महाराष्ट्रात त्याचा रिझल्ट दिसून येईल.
सकाळी आपण शिंदेंच्या निवासस्थानी भेट दिली, या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा झाली आहे?
कधी?
आज सकाळी आपण डोंबिवली येथील शिंदेंच्या
मी खरं तर मुंबईला सतरा तारखेची जी मोदी साहेबांची सभा आहे त्या संदर्भात आमची नियोजन बैठक होती, तिकडे चाललेलो. मला खासदार साहेबांचा फोन आला की इथे एक मीटिंग लावलेली आहे, तिकडे जात नसाल तरी करा. तर आम्ही तिकडे न जाता मी इथे आलो, कारण ही बारा तारखेला सभा आहे आणि त्या सभेचं कसं नियोजन करायचं हे इनिशियली गोष्टी आमच्या तिथे चर्चेत आल्या, बाकी काही असं खास नव्हतं.
राज ठाकरेंची जी सभा आहे ती येणाऱ्या काही दिवसात होणार आहे, तर याची नेमकी तारीख काय आणि ही सभा कुठे असणार आहे आणि किती गर्दी हो-, होऊ शकते या सभेला?
माननीय राजसाहेबांची गर सभा आणि गर्दी हे समीकरण काय बोलण्यासारखं नाही, ते गर्दी निश्चित असणार आहे. बारा तारखेला कळवा खारेगावचा जो नाईन्टी फीट रोड आहे तिथे संध्याकाळी पाच वाजता या सभेचं नियोजन केलं.
नक्की सर, अगदी शेवटचा प्रश्न आहे. आपण मनसे मनसेनी जेव्हा पाठिंबा जाहीर केला महायुतीला त्यानंतर कुठेतरी संमिश्र प्रतिक्रिया आहे त्या यायला सुरुवात झाली, मात्र कल्याण ग्रामीणमधले जे मतदार आहेत तर त्यांना आपण काय आश्वासित करू इच्छिता?
नाही बघा, मतदारांना गृहीत धरून कधीच कोणी चालू नये, आम्ही ते चालत नाहीये. तिथल्या मतदारांची एक अपेक्षा होती की काही गोष्टी आमच्या व्हायला पाहिजेत, तर त्यासाठी आम्ही आहोत. त्यांना त्यांनी निश्चिंत राहावं, त्यांना ज्या ज्या गोष्टी पाहिजेत म्हणजे तिथली स्थानिक अस्मिता असेल, दिबा पाटील साहेबांचा विमानतळाला नामांतराचा विषय असेल, आमच्या सत्तावीस गावांचा टॅक्सचा विषय असेल किंवा अनेक जे विषय तिथले प्रलंबित आहेत ते आता आमचं जवळ एक झाल्यामुळे सत्ताधाऱ्यांशी निश्चितच ती कामं माझ्या माध्यमातून त्याच्यापर्यंत पोहोचून ती कामं केली जातील, याबद्दल मी माझ्या लोकांना आश्वासित करू इच्छितो.
सर, अगदी शेवटचा प्रश्न, ही जी मैत्री आहे ती अशीच टिकेल का यापुढे?
देव करो ती मैत्री टिको. आणि माझा तर स्वभाव आहे, एकदा दोस्ती केली तर आमचा फेविकॉलचा मजबूत जोड असतो, दोस्ती राजकारण वेगळं असतो आणि खूप चांगलं चाललंय आमचं आणि मला नाही वाटत असं काही प्रसंग येतील. राजकारणासाठी दोस्ती तोडू नये एवढं नक्की.
नक्की सर, आपण बघितलं की आपल्यासोबत होते कल्याण ग्रामीणचे मनसेचे आमदार राजू पाटील. त्यांनी या ठिकाणी जे प्रश्न असतील त्यांना रोखठोकपणे उत्तरं दिलेली आहे आणि येत्या बारा तारखेला खारेगाव येथे राज ठाकरे यांची सभा होणार आहे आणि ही सभा shrikant shinde यांच्यासाठी होणार आहे. सध्या मी डोंबिवलीतील एम I D C परिसरामध्ये उपस्थित आहे. या ठिकाणी काही वेळापूर्वीच मनसे असेल, शिवसेना शिंदे गट असेल आणि त्यासोबतच भाजप असेल, या भाजपचे सर्व पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील एकत्र आलेले आहेत आणि राज ठाकरे यांच्या सभेसाठी नेमकी काय स्ट्रॅटर्जी असणार आहे त्या या बैठकीमध्ये ती ठरलेली आहे. त्यामुळे आता येणाऱ्या दिवसामध्ये कळेल की राज ठाकरे यांच्या सभेला नेमका किती रिस्पॉन्स मिळतो, कारण उद्धव ठाकरे यांची सभा सुद्धा लागोपाठच त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे कल्याण लोकसभेमध्ये कोणते ठाकरे जे आहेत ते आपला करिश्मा जास्तीत जास्त दाखवतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.